आदमी
हॅलो भावांनो आणि बहिणींनो, नमस्कार करतो तुम्हाला आणि स्ट्रीमला चालू करतो डायरेक्ट. तर हे स्ट्रीमचे काही शॉर्ट क्लिप आहे. इथं आम्ही यासनात उतरत आहोत. यासनात उतरल्याबरोबर पहा कसे बंदे भेटते खतरनाक.
वाढायला
तोपर्यंत अगर तुम्ही लाईक नवीन असाल तर सबस्क्राईब करून द्या, लाईक करून द्या, फॉलो करून या आणि आवडलं तर शेअर पण सुद्धा करून घ्या.
तूच तो वर देतो त्याले.
काही विषय नाही बाकी. याला पहा चिपकवतो शॉटगन. आता पहा एक वर असते याचा बंदा, याला देतो पाडगन बिलकुल असं.
सर सर
हां मायासमोरची मग याची स्क्वॉड येते, मी अंदर जाते एक बंदा, मी बाहेरून जातो, मला देते याचा तिसरा बंदा नॉक. ते तरी बरं ते ब्रोकन वॉलच्या ना मी वाचतो, फिनिश नाही होत, फिनिश नाही होत.
हात लगा भाई, हात लगा, हात लगा.
मग जातो अंदर. मला येते फूटचा आवाज, मी म्हणतो अंदर ये अंदर ये.
आया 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 आया, त्याला घे. टीमाची
फूट आला त्याचा, हाय ते आता मागून आपल्या अंदर येते, रिवाईले हात लावते, डायरेक्ट रश भाऊ त्याचा, भाऊ पुट्टा पुरा रश मारून देते.
फायदा आहे. आला.
काय विचारता मग, पोट्टा आमचा एक नॉक मारून देते, एक फिनिश. आता शेवटचा बंदा याचा बाकी आहे, तो शॉटगन घेऊन फिरून आला, कुठून मारून आला काय आम्ही, त्याला देते फिनिश आमच्याकडे बाकायदा. हा झाला पुरा एक स्कॉट खतम.
क्या बात है, क्या बात है.
ठीक आहे. तर यासनं तर झोन बनून राहिले यार, पुरेच्या पुरे पुरा झोन यासनातच.
अबे माय वा मारलं ना.
Thank you.
कसं मारलं वा. मग इथं अजून एक बंदा राहते,
शॉटगन आहे तिथं
मागं गेला तो, मागं गेला तो त्या बंदर
इथं सीन इथं
इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे.
रिवाय द्यायला त्याचे.
पुरा काम आहेत कोणत्या स्क्वॉडचा बंदा राहते.
गणपुरी इथं
तर हा पुरा कॅम्पा कसा कॅम्प करू राहिला, बाळगन देतो याले शॉर्ट गन. काहून मजा आली ना. इथं याचे उर्वरित प्लेयर इथं राहतात दोन.
भाई देखते.
हा सीन, हेही पुरे कॅम्पर, पुरेच्या पुरे कॅम्पर.
बंदे आहे.
पहा कसा डॅमेज देतो तो, काम माहीत कसा देते तर. अबा कवर आल्यावर डॅमेज बा. हे असते FPS कमी असल्याची डिसएडव्हान्टेजेस.
पायरीवर आहे.
आपल्याजवळ अँड्रॉइड आहे की नाही, त्याच्यानं थोडा गंभीर आहे विषय.
शॉटगन भेटला.
पण तरी मी आता पुरा येतो, देतो
उभा नाही राहिला होता, घेतलं इथं टाक, इथं बंद.
Marked a location.
टेंबा देतो याला बा शॉर्टगनना.
त्या कॉर्नर
S12 के बोलते हा नॉक. याचा दुसरा प्लेयर पा कम खतरनाक कॅम्प करून आला. आता मजाच पहा तुम्ही आता. का वा कसा झोपलाय साप, अजगर होय हा, अजगर साप नाही होय मायची खटका.
वाचलाच ना. लेट वाचला ना साला हरामखोर.
अरे बाप, एवढी खतरनाक कॅम्पिंग असते काय मग काही विचारताना.
एवढी खतरनाक कॅम्पिंग बापा बाबा.
Marked a location.
इथं झोन बनवून राहिला. हा आला बॉट, याले मारायला पाहतो.
अपार्टमेंट में बंदे बैठ.
अरे म्या म्हटलं बंदाच होय काय बाबा, कुत्ते भाऊ तुमचा प्रो सारखा मारायला जाते. दुसरा येते ना बॉट, दुसऱ्याला देते लय पा. दोन बंदे दोन नाला केडी वाढली मग बॉट मारल्यानं. इथं असते पुरी स्क्वॉड.
हे सोबत बंद आहे.
आता पहा तुम्ही मजा फक्त.
येऊन राहिले,
हा बाजूने येते. आपले रिफ्लेक्स एवढे खास नाही आहे, कारण आपले FPS कमी आहे, सरळ सरळ सीन आहे, एवढे नाही आहे कमी, पण आहे, पण कमी आहे.
येऊन राहिले.
याला त्याचं नॉक अप नाही आहे. आता हेड बघा कनेक्ट होते टन. हा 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 क्या माहोल. या तिसरा बंद देते मला नॉक इथं. विषय गंभीर हा. मी म्हणतो मला रिवाईव्ह करा एक जण आणि दुसरे जण पहा त्याले.
तो अंदर काही येत नाही, तो जाते डायरेक्ट मागून जाते, कारण त्याला डॅमेज भेटलेला राहते.
आरामात. मारला.
तो हिल मारते, पट्ट्या मारते आणि हा म्हणजे मी इकडं रिवाईव्ह घेतो.
मागून आला
हिमांशू मला रिवाईव्ह देते गंप्या.
तो. एक मिनिट.
मग काय विचारता, एवढा खतरनाक कॅम्पर राहते हा, एवढा खतरनाक कॅम्पर पोट्टे काय सांगता.
आजा तू अंदर आजा, तुम अंदर आजा.
हो मला समजलं ना तिकडं आहे तर.
तिकडं आहे.
हां, आता तुमचा भाऊ पा गम खतरनाक मारते कोपऱ्यातून एकदम बारीक गॅपीतून पा.
एक मिनिट थांब. एक मिनिट थांब, आलो. तू चिकून घुस, मी इकडून घुसतो.
मध्ये पकडू.
आ कसं येशील डबल येशील काय? मग आम्ही ते रिकॉल सेंटरवर जातो पा स्कूलजवळच्या.
आले.
खपकन तुमचा भाऊ गाडीवर चलताना का हेड देते. हा हा या नॉक पा आणि हा नेट पा.
हेड.
आता तुम्ही मजाक नाही सांगत तुम्हाला. ओ ओ ओ अरे बेटे जॉनर्थन, आहा कसं नॉक झाला. आता बाकीचे गंपे आमचे टाकते नेट गपागप, मला भेटून जाते 2 किल.
सेम मिनिट.
का सीन आहे तर 2 किल भेटल्यानंतर मी वावरतो इकडे तिकडे, म्हटलं खतम झाले. मग एक पोट्टा बाकी असते ना, ते देते फिनिश आमच्या गडी. मला देते ना तो मागून डोसा आहे बिलकुल खतरनाक.
बरोबर नेट टाकलं तिघे तिघं.
मग आम्ही जातो बिलकुल पोचिंगेजवळ.
हा, बाकी कुठे असते?
लय बंदे लय कमी राहिलेले असते, आम्ही तिघं ते दोघं जण राहते.
कोणा जवळ आहे पण खतरनाक आवाज आला.
इथून इथे आम्हाला मार्क पण बंदा काही दिसत नाही. हा मार्क येऊन आला लेफ्ट साईड ना, हिमांशू सांगते मला राईट साईडनं बंद आहे.
हा मारला.
मग आम्ही फिरतो फिरतो फिरतो, हिमांशूला दिसते बंदा, हिमांशू देते त्याला टेंबा. हा विषय असा आहे. दुसराही कॅम्पर राहते साला, तोही आमचा दुसरा बंदा मारून देते, पहा कसा देते तर. हा अशा प्रकारे होते आमचं चिकन डिनर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, मित्राला सांगा की
WB in the chat.
CC.
Marathi माणूस कोणतरी आहे बा का असे कंटेंट बनवतो बकाल्या टाईममध्ये.
काय
मारली.
तुम्हाला आवडलं असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर नसेल केलं तर, केलं असेल तर काही विषय नाही, धन्यवाद, काही सीन नाही आहे.
त्याने बी खूप किल मारले आहेत.
आणि बस भेटू मग आता स्ट्रीमले, या स्ट्रीमले.
किती मारले?